प्रत्येक स्त्रीच्या मनातला एक हळवा कोपरा म्हणजे तिचं माहेर. माहेर जिथं जन्म झाला, लहानाचे मोठे झालो, संस्कारांची शिदोरी गोळा केली आणि ती सगळी शिदोरी घेऊन आपण एक दिवस सासरी जातो आणि तिकडच्याच होऊन जातो. पण काही असो, कधी जेव्हा माहेरची सईद आठवण येते, आठवण येते, तेव्हा टचकन डोळ्यात पाणी येतं. बरंचसं काही मागे ठेवून आपल्याला पुढं जायचं असतं, पण तरीसुद्धा एक तो कोपरा तसाच राहतो नेहमी आयुष्यभरासाठी. हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, परत एकदा आपल्या छानशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. मी आहे गावाला. आम्ही निघालो पोपळीला आणि सार्थक त्याच्या मामाला गाडी चालवायला शिकवतो.
फिरव म्हणते ते. तो शिकवतोय त्याला.
बघा कशी. ही प्रोॲक्टिव्ह जनरेशन आहे, त्यामुळे हे लोक आपल्याला शिकवणार, आपण ह्यांना काही शिकवू शकत नाही. बरं असो, झाले असं की काकांची मुलं इकडे होते आणि 2 दिवसापूर्वी ते गेले. आता सम्यकच्यात आणि सम्यकच्या मामाच्या साधारण 2-3 वर्षाचं अंतर आहे, म्हणजे माझ्या काकांच्या मुलाच्यात, आणि त्यामुळे त्या दोघांची खूप छान गट्टी जमली होती. आणि त्या लोकांना जावं लागल्यामुळे ह्यांना ताप वगैरे आला, ह्याला जेवत नाही आहे, काही नाही आहे. मग आमचा भैया म्हटलं चला आपण त्याला भेटून आणूया, कारण परत तुला मुंबईला जायचं आहे, तर मग नंतर तिकडे जाऊन त्याला आठवण आली, काय त्रास झाला तर काय करणार. म्हणून आमचा प्लॅन ठरला सकाळी की आज आपण जाऊन येऊया, संध्याकाळपर्यंत येऊया, असं सगळं आमचा प्लॅन ठरला आहे. पण जाता जाता मी तुम्हाला आमचं थोडंसं गाव दाखवते, आमच्या गावचं काय वातावरण आहे मी तुम्हाला दाखवते. पावसाचं वातावरण नाही आहे, पण साधारण तसंच सगळं झालं, कारण ह्या दरम्यान खूप पाऊस होता. तुम्ही ढग वगैरे बघू शकता, प्रचंड पावसाचं वातावरण होतं. आहे ऑक्टोबर महिना पण तरीही. आणि खूप सुंदर नेचर आहे, खूप छान वाटतं गावाला गेलं की. आणि खूप कसा वेळ गेला ना, आता बघता बघता परत जायची वेळ आली, पण असं वाटत नाही आहे की जाऊया, पण आता काय करणार. आणि असं खूप सुंदर आमचं गाव आहे. तर आमच्या इथून बायपास आहे, पण आम्हाला त्या बाजूने जायचंच नाही, कारण आमचं घर न बघता आम्ही जर पुढे गेलो ना म्हणजे जाऊच नाही शकत. आम्ही विचार जरी केला तरी इतकी ओढ आहे त्या घराविषयी, इतकी ओढ आमच्या त्या वास्तूविषयी आहे, ते मी अशा शब्दात नाही सांगू शकत. हे आमचं कोयनेचं घर आहे आणि ह्या घरात ज्या काही आठवणी आहेत किंवा ह्या घराशी जे काही कनेक्ट आहे ना, तो जगात कुठेच नाही. आणि आता झालं असं की घराचं काम निघाल्यामुळे ह्या वर्षी आम्हाला येता नाही आलं, पण त्याचं जे काही दुःख होतं ना, मी तुम्हाला ते शब्दातच नाही सांगू शकत. प्रचंड वाईट वाटलं, कारण खूप उत्साहाचे दिवस, खूप आनंदाचे, खूप सुखदुःख, खूप गोष्टी अशा आमच्या घरात माझं सगळं बालपण गेलं आहे. नेहमी गजबजलेलं हे घर आज मोकळं मोकळं सुनं सुनं वाटलं. खूप त्रास झाला मनाला, स्वतःला थोडंसं सावरलं आणि आता म्हटलं पुढचा प्रवास करूया, कारण संध्याकाळी परत घरी यायचं आहे, तयारी करायची आहे जायची. आणि आता फायनली आम्ही निघालो आहे. हा कुंभार्ली घाट आहे. घाट उतरून खाली गेल्यानंतर फोपळी लागतं, फोपळी चिपळूण वगैरे ते कोकण सगळा पट्टा. आणि आता हे घाटमाथ्यावर आम्ही आहोत आणि खूप सुंदर वातावरण असतं, असं स्पेशली पावसात खूप छान वाटतं इथे. पण आता तुम्ही पावसाचाच फील घेऊ शकता, कारण वातावरण तसंच झालं आहे. आणि इथे घाटमाथ्यावर एक छोटंसं छानसं कॅन्टीन आहे, इकडे भजी मिळतात, छान चहा वगैरे मिळतो. आणि आम्ही खरंच थकलो होतो आणि असा पण आता ही दुपारची वेळ आहे, संध्याकाळ किंवा सकाळ वगैरे नाही आहे. कारण सम्यक काय म्हणतोय बघा.
काय झालं तुला?
कोणाच्या घरी जायचं आहे आता? मामाला पण सांगूया घर छान करेल हां, आणि मग कोणाच्या घरी जाऊया. हां, पाहिलं का, माझ्यासारखेच माझ्या मुलांना पण खूप ओढ आहे माझ्या कोणीच्या घराची आणि त्यांना खूप छान वाटतं. गावाला जायचं म्हणजे कोणीला जायचं हे छान एक समीकरण आहे त्यांचं. ह्या वर्षी थोडंसं ते बिघडलं पण काही हरकत नाही. आणि त्यांना काय होतं, अंगण खूप छान आहे आमचं, घर खूप मोठं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे घरात सगळे असतात सुट्टीला, सगळे एकत्र येतात, त्यामुळे तो जो काय उत्साह असतो तो वेगळा असतो. खूप सुंदर वाटतं घरात सगळ्या एकत्र असलं की.
कोणीतून निघाल्यानंतर सम्यक बराच वेळ शांत होता, म्हणून मी त्याला विचारलं काय झालं आणि तुम्हाला ऐकवलं.
आणि ह्या वर्षी थोडंसं मिसिंग मिसिंग वाटलं ते, त्याचा काय त्रास झाला होता त्याला ते. आणि चला आता आपण निघालो आहे, कुंभार्ली घाटात आपण आहोत. आता मी तुम्हाला इथलं दाखवते साधारण कसं वातावरण आहे. सगळं धुकं धुकं आहे, अगदी समोरचं काही दिसत नाही आहे. आणि तुम्हाला सांगू का, हे दुपारचं वातावरण आहे, अगदी संध्याकाळ वगैरे नाही आहे, तरी हे असं सगळं आहे आणि खूप सुंदर वाटतं. तसा घाट हा खूप मोठा आहे, त्याचं रस्त्याचं काम वगैरे पण प्रचंड आहे, पण तरीही तुम्ही आरामात आरामात ह्यावरून प्रवास करू शकता आणि छान निसर्गाचा आनंद घेऊ शकता. खूप सुंदर नजर जिकडे पोचेल तिथंपर्यंत हा सगळा डोंगर दिसतोय, हे धुकं दिसतं. आणि सकाळच्या वेळेला जर तुम्ही बघाल तर अजिबात समोरचं काही दिसणार नाही, इतकं प्रचंड धुकं इथे असतं. पावसात आता थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. बाकी हा घाट खूप सुंदर आहे. थांबावं म्हटलं पण आपल्याला वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही न थांबताच आता हा प्रवास पूर्ण करणार आहोत, कारण परत वेळ झाला असता, रात्र झाली असती, त्यामुळे आम्ही थोडा मोह आवरला. नाहीतर इथं काही असे पॉईंट असे आहेत, थोडी जागा आहे जिकडे तुम्ही थांबू शकता, 5-10 मिनटं ह्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता. पण आम्हाला तेवढा वेळच नव्हता, त्यामुळे थोडंसं मनाला सावरलं आणि म्हटलं आता नको आपण जा.
आणि पुढच्या प्रवासाला
निघालो. बघता बघता घाट निम्मा संपत आला आणि आम्ही आता घाटाच्या खाली आलो आहोत, म्हणजे खाली पोचलो आहोत. आता हे सोनपात्र म्हणून एक जागा आहे, तिथून खाली गेल्यानंतर हा घाट संपला आणि MSCBची ती मोठी कॉलनी चालू होते, वसाहत चालू होते, तिकडेच आमचे काका राहिला आहेत. आणि आता त्यांना मी भेटणार, मुलांना भेटणार, कारण सम्यकला आणि राणाला थोडासा वेळ मिळेल, ती दोघं एकमेकांबरोबर खेळतील, थोडा वेळ जाईल, जेवू वगैरे आणि परत निघू, असं सगळं प्लॅन आहे. आता कितपत वर्क होतं ते बघूया. बरं, तुम्हाला हा सगळा प्रवास कसा वाटला मला जरा कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला तुमच्या माहेर गेल्यावर काय वाटतं हे पण मला सांगा, कारण मला माहिती आहे प्रत्येक बाईला माहेराविषयी किती बोलू आणि किती नको असं होतं. तुम्हालाही तुम्हाला एखादी आठवण मला सांगायची असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.